बीड जिल्ह्यातील मसाजोग येथे येथील जे sarpanch santosh deshmukh आहेत त्यांच्या हत्येच्या अनुषंगाने आतापर्यंत आपण तीन आरोपींना अटक केलेली होती आणि चौथा आरोपी जो आहे विष्णू चाटे याच्या शोधार्थ मागील तीन ते चार दिवसापासून आमची पथके कार्यरत होती. सदर पथकाने त्यांचा शोध बीड, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा तसेच संभाजीनगर या ठिकाणी त्यांचा शोध घेतला आणि अखेर संभाजीनगर ते बीड या हायवेवरती त्यांचा पाठलाग करून त्यांना आपण ताब्यात घेण्यात आज पोलीस प्रशासनाला यश आलेलं आहे.
बीडमध्ये कोणत्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, कोणत्या पथकाने ताब्यात घेतले त्यांना?
बीडचे जे स्थानिक गुन्हे शाखा आहे त्यांच्या पथकाने संभाजीनगरवरून सदर आरोपी हा बीडकडे येत असताना त्याला रस्त्यातच आपण पाठलाग करून त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर जे विष्णू चाटे आहे त्यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे. आणि दुसरीकडे म्हटलं तर मुख्य मास्टरमाइंड म्हणून या खुनाच्या गुन्ह्यामध्ये पाहिलं जात आहे. आणखी त्यांच्यावरती काही गुन्हे दाखल आहेत कारण पोलीस याचा काय शोध घेत आहेत?
खंडणीचा देखील एक गुन्हा दाखल आहे. त्याचप्रमाणे या खुनाच्या गुन्ह्यामध्ये देखील ते प्रमुख आरोपी आहेत. त्यांचं इतर काही गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत किंवा कसे याचा आपण आता शोध घेत आहोत, त्याची माहिती घेत आहोत आणि त्यांच्यावरती जर पूर्वीचे गुन्हे देखील असतील तर त्याप्रमाणे योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावरती करण्यात येईल.
santosh deshmukh अपहरण आणि हत्या प्रकरणामध्ये अद्यापर्यंत किती आरोपींना अटक केलेलं आहे, किती आरोपी आणखी अटक करण्याचे राहिलेले आहेत आणि पोलीस किती पथके रवाना आहेत?
या प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जयराम चाटे, केदार, विष्णू चाटे आणि प्रतीक गुले या चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि राहिलेल्या तीन आरोपींना अटक करण्यासाठी आपली तीन पथकं राज्यातील वेगवेगळ्या भागामध्ये रवाना केलेले आहेत आणि त्यांचा शोध चालू आहे.
त्याच्यामधील मुख्य आरोपी म्हणून देखील सुदर्शन घुलेकडे पाहिलं जाते. त्यांना पोलिसांनी काही अटक झालेली आहे का किंवा त्याची काय अजून अपडेट आहे किंवा त्याच्यावरती कोणते कोणते पथके नियंत्रण ठेवतात?
ते या तीनही आरोपींचा शोध घेण्यासाठी आपले तीन पथकं रवाना आहेत आणि नक्कीच आपण त्यांना अटक करू.
नक्कीच होते सचिन पांडकर. एकंदरीत पाहायला गेलं तर मसाजोग प्रकरणातील जे प्रकरण घडलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीडचं नाव समोर आलं. एकंदरीत त्याच प्रकरणातील आता तीन आरोपी अटक होते, मात्र चौथ्या आरोपीला देखील अटक करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. जे की खंडणीच्या प्रकरणामध्ये देखील विष्णू चाटे यांचा सहभाग होता आणि त्यामध्ये देखील विष्णू चाटे हा आरोपी आहे. त्याला आता पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती स्वतः अप्पर पोलीस अधीक्षक सचिनजी पांडकर यांनी दिलेली आहे. आणि उर्वरित उर्वरित जे आरोपी आहेत तीन, त्यांना देखील शोधण्यासाठी आमचे पथक रवाना आहेत, लवकरच अटक करू अशी यांनी ग्वाही दिलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.